हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत तेहतीस इंच छातीचा फोर टक्स ब्लाऊजचं संपूर्ण पेपर कटिंग. इथं मी डबल फोल्डाचा पेपर घेतलेला आहे आणि बंद बाजूच्या साईडने इथं मापे टाकून घ्यायचे आहेत. इथं अडीच इंच गळा रुंदी आणि साडेपाच शोल्डरला मार्किंग केलं आणि ही मार्किंग आपल्याला बंद बाजूच्या साईडने करून घ्यायची आहेत. इथं मुंडा घेतलेला आहे पावणे सहा इंच. इथं पावणे सहाचं मी दोन मार्किंग करून घेतलेलं आहे आणि ज जो काही मुंडा आहे तो इथं पावणे सहा इंच घेतलेला आहे. आता इथं छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. इथं छाती आहे तेहतीस इंच, त्याचा चौथा भाग होतोय सव्वा आठ इंच, त्याच्यामध्ये दोन इंच मार्जिन असं सव्वा दहा इंचाला मार्किंग केलं. आता आपल्याला ही छातीची लाईन आखून घ्यायचं आहे. इथं छातीची लाईन आखून घेतलेलं आहे. आता इथं खालच्या साईडने मी अजून एक पा साडेपाचचं मार्किंग करून घेतलं, जेणेकरून आपल्याला लाईन हे सरळ यावं यासाठी. आता मुंडा आखून घेतलेला आहे. आता आपल्याला पुढच्या आणि पाठीमागच्या मुंड्यासाठी शेप देणं द्यायचा आहे. त्यासाठी इथं सर्वात पहिल्यांदा मुंड्याचा सेंटर काढून घ्यायचं. तशा पद्धतीने सेंटरला मार्किंग केलं. आता पुढच्या आणि पाठीमागच्या मुंड्यासाठी इथं मार्किंग करून घ्यायचं. इथं पुढच्या मुंड्यासाठी पाऊण इंचावर मार्किंग केलं आणि पाठीमागच्या मुंड्यासाठी सव्वा इंचावर मार्किंग केलेलं आहे. आणि जे काही पाऊण आणि सव्वा इंचावर मार्किंग केलेलं आहे त्यातून आपल्याला पुढच्या आणि पाठीमागच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचं. आणि इथं आकार देताना खालच्या साईडने जे काही छातीची लाईन आहे त्याच्या पाव इंच इतकं खालून अशा पद्धतीने इथं मुंडाला आकार देऊन घ्यायचा आहे. इथं मुंडाला दोन्ही मुंडाला आकार देऊन झालेला आहे. आता आपल्याला ब्लाऊजची तयार उंची घ्यायचा आहे. इथं ब्लाऊजची उंची आहे तेरा इंच, त्याच्यामध्ये एक इंच मार्जिन असं चौदा इंचाला मार्किंग केलं. मी दोन चौदा इंचाचे मार्किंग केलेले आहे, जेणेकरून आपल्या लाईन हे सरळ यावं यासाठी. आणि इथं वरच्या साईडने जे काही छातीचा चौथा भाग प्लस दोन इंच मार्जिन घेतलं होतं ते सव्वा दहा इंचाचं मार्किंग मी परत खालच्या साईडने करून घेतलं. आणि अशा पद्धतीने हा बॉक्स इथं ड्रॉ करून घ्यायचा आहे. इथं बॉक्स ड्रॉ करून झालेला आहे. आता इथं पुढच्या गळाचा मार्क, इथं पुढचा गळा आहे पाच इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच मार्जिन असं साडेपाचला मार्किंग केलं आणि अडीच इंच गळा रुंदी. अशा पद्धतीने हा बॉक्स इथं ड्रॉ करून घ्यायचा आहे. इथं बॉक्स ड्रॉ करून झालेला आहे. आता आपल्याला क्रॉस पट्टीसाठी मार्किंग करून घ्यायचं. जे काय आपण उंची प्लस एक इंच असं चौदाला मार्किंग केलं होतं त्या त्या लाईनच्या वरच्या बाजूने आपल्याला साडेतीन इंचाला मार्किंग करून घ्यायचं गळ्याच्या बाजूने. जे काही फिटिंगच्या साईडने आहे ते अडीच इंचाला मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि साडेतीन आणि अडीच हे दोन्ही मार्किंग लक्षात घेऊन आपल्याला इथं अशा पद्धतीने क्रॉसपट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे.
इथं अशा पद्धतीने व्यवस्थित असं क्रॉसपट्टीला आकार देऊन घ्यायचं. इथं क्रॉसपट्टीला आकार देऊन झालेला आहे. आता इथं पुढच्या गळ्याला गळ्याचं इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. तशा पद्धतीने पुढच्या गळ्याला पण आकार देऊन झालेला आहे. आता इथे जे काय आपण सेंटरला टक्स देणार आहे एक इंचाचं, त्यासाठी एक इंच इथं बाहेरच्या साईडने वाढवून घ्यायचं आहे आणि वरच्या बाजूने अर्धा इंच इतकं वाढवून घ्यायचं आणि हे जे काही क्रॉस लाईन आहे ते आखून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपलं ड्राफ्टिंग करून झालेलं आहे. आता इथं कटिंग करून घ्यायचं आहे. सर्वात पहिल्यांदा खालच्या साईडने इथं कटिंग करायला सुरुवात करायचं. इथं अशा पद्धतीने कटिंग करून झालेलं आहे आणि जे काही आपण एक इंच वाढवून घेतलेलं आहे ते फक्त पुढच्या साईडने आपल्याला हवं आहे. त्यासाठी इथं मी पहिल्यांदा जे काही मार्किंग केलेलं आहे पुढच्या भागाचं ते इथं कटिंग करून घेतलेलं आहे आणि पाठीमागच्या भागाचं कटिंग करण्यासाठी जे काही आपण वाढवून घेतलेलं आहे तो एक्स्ट्राचा भाग आपल्याला नको आहे पाठीमागं, त्यासाठी इथं मार्किंग करून घेतलं आणि ओपन करून घेतलेला आहे पेपर आणि सेंटरमधून कट करून घ्यायचं आणि जे काही वाढवून घेतलेला भाग आहे तो पण आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे आणि खालच्या स आता पुढच्या भागाचं कटिंग करून घ्यायचं. इथे सर्वात आधी क्रॉसपट्टीचं कटिंग करून घेतलं. आता पुढचा मुंडा कट करून घ्यायचा. आता इथे जे काही पुढच्या गळ्याचं मार्किंग केलेलं आहे तर पुढचा गळा पण इथं कट करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने आपला पुढचा आणि पाठीमागचा भाग इथं तयार झालेला आहे. आता बाहीचं कटिंग करून घ्यायचं. जे काय बाही लांबी आहे त्याच्यामध्ये दीड इंच मार्जिन, इथं बिना अस्तरचा ब्लाऊज आहे त्यासाठी मी इथं दीड इंच मार्जिन ॲड केलेलं आहे. जर काय अस्तरचा ब्लाऊज असेल तर फक्त अर्धा इंच बाही लांबी प्लस अर्धा इंच मार्जिन असं घ्यायचं आहे. इथं मी बाही लांबी प्लस दीड इंच मार्जिन आणि जे काही छातीचा चौथा भाग आहे सव्वा आठ इंचाचं इथं मार्किंग करून हा बॉक्स इथं ड्रॉ करून घेतलेला आहे. आणि इथे कॅप हाईट घेतलेला आहे तीन इंच. इथं आतमध्ये जो काही ब्लाऊजचं मार्जिन आहे दोन इंचाचं ते दोन इंचाचं मार्किंग केलं आणि इथं सरळ लाईन आखून घ्यायचं. जे काही दोन इंचाचं मार्किंग केलेलं आहे तिथून आपल्याला क्रॉस लाईन आखून घ्यायचं आहे. इथं क्रॉस लाईन आखून झालेला आहे. या क्रॉस लाईनचा आपल्याला चार भागामध्ये डिवाइड करायचं आहे. इथं अशा पद्धतीने पहिल्यांदा सेंटर काढून घ्यायचं. इथं परत वरच्या सेंटरपासून वरती परत एक सेंटर काढून घ्यायचं आणि खालच्या लाईनचं परत एक सेंटर काढून घ्यायचं. इथं अशा पद्धतीने आपले चार भाग तयार झालेले आहेत. मधल्या सेंटरपासून वरती अर्धा इंच आणि वरच्या सेंटरपासून टेपच्या तीन लाईन इतकं वरच्या बाजूने, खालच्या सेंटरपासून खालच्या साईडने टेपच्या तीन लाईन इतकं मार्किंग केलं आणि एक इंच आतमध्ये इथं मार्किंग केलेलं आहे. अशा पद्धतीने इथं पाठीमागच्या मुंड्याला आकार दिलेला आहे. आता इथून अशा पद्धतीने पुढच्या मुंड्याला आकार देऊन घ्यायचं. बाहीचा जर तुम्हाला डिटेल व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की बघा. इथं आता आपल्याला दंडघेर प्लस दोन इंच असं प घ्यायचं आहे. इथे दंडघेरचा दुसरा भाग घ्यायचं आणि जे काही ब्लाऊजचं मार्जिन आहे त्याचं मार्किंग करून घ्यायचं.
इथं अशा पद्धतीने दंडघेरचा दुसरा भाग प्लस जे काय ब्लाऊजचं मार्जिन आहे ते मार्किंग केलं आणि मार्जिनचं लाईन आणि फिटिंगची लाईन इथं आखून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने बाहीचं पण ड्राफ्टिंग करून झालेलं आहे. आता आपल्याला कटिंग करून घ्यायचं. इथं सर्वात पहिल्यांदा पुढचा मुंडा पाठीमागचा मुंडा कट करून घ्यायचं, नंतर ओपन करून आपल्याला पुढचा मुंडा कट करून घ्यायचं. इथं अशा पद्धतीने आपला तेहतीस इंच छातीचा फोर टक्स ब्लाऊजचं संपूर्ण पेपर कटिंग करून झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते. धन्यवाद.